हाय, हॅलो, नमस्कार माझ्या सगळ्या यूट्यूब मैत्रिणींना. आजचा दिवस शुभ जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर एक दोन दिवस पाऊस उघडला होता आणि ऊन इतकं काही पडलेलं नव्हतं, उन्हाची ये जा चालूच होती. तर म्हटलं चला कापूस वेचायला आता सुरुवात करू. तर बायका कापसाला आलेल्या होत्या. तर आता आम्ही चाललो होतो वजनाला. तर काय वजन घेणार कापसाचं, तर बायांनाही परवडत नाही आणि आम्हालाही सुद्धा परवडाना. बघू शकता बायांची सुद्धा कलकल चालू होते. रोज 40 एक किलो, 40 ते 50 किलो कापूस वेचणाऱ्या बायकांचा 20 ते 21 किलो कापूस झाला आहे. खरंच ह्या पावसाने इतके हाल केले शेतकऱ्यांचे, खूप असे हाल केले. पण आता जो माल आहे तो बघवत नाही, तो घेऊन तर काढून तर आणावाच लागेल. बघू शकता कापसाची परिस्थिती बायकांनासुद्धा परवडत नाही आणि 14 रुपये किलोनी त्यासुद्धा ओरडत होत्या की आम्हाला काही परवडेना आता. तर बघू शकता इतका असा कापूस फुटलेला आहे, पण वजनच कमी झालं. कारण की ती कापसाच्या मधली जी सरकी असते ना, म्हणजे कापसाचं बी, ते त्याचंच वजन घटलं, त्याच्यामुळं कापसाला इतकं काही वजन राहिलेलं नाही आहे. तर अशा पद्धतीने कापूसचं वजनं वगैरे घेतले. इतका मोठा ट्रॅक्टर नेलता आणि कापूस 1 ते 1.5 क्विंटलच आला. बघू शकता. म्हटलं चला आता निघावा घरी. संध्याकाळचे 6 वाजून गेले होते, 6, 6:15 वाजले होते कापसाचे वजनं घेता घेता. तर रस्त्याने सुद्धा सगळ्यांचे कापसं जर बघितले ना, खूप असं म्हणजे कसं तरीच वाटतं. इतका कापूस वेचायला लेबर पण मोकळंच आहे, पण पावसामुळं काही जमेनाच. बघू शकता. तरी पण काही का होईना करून म्हटलं काही नाही, दोन पैसे तर कमीत कमी खर्च तर वसूल होईल, पण आता तोही होतो का नाही सांगता येत नाही. तर आता अशा पद्धतीने बघू शकता इतका कापूस फुटलेला, हा आमचाच कापूस आहे, खूप फुटला, पण वजनच कमी झालं आहे त्याचं, पूर्ण वजन घटून गेलेलं आहे. तर असा मालसुद्धा सोडूशी वाटत नाही, बघू शकता. तर काय करणार आहे, परिस्थितीला सगळ्याच परिस्थितीला सामोरं जावं लागतं आणि सरकारसुद्धा करून करून मदत तरी किती करणार आहे. तर चालू इकडं कापसाचे धांदल. संध्याकाळचे घरी जाता जाता 6, 6:30 वाजतात. तर घरी आल्यानंतर म्हटलं चला डाळबट्टी करू. तर बाहेर बघितलं तर परत 7 वाजताच पाऊस चालू झाला. परत पळत गेलो आणि टेलरमधल्या कापसाच्या गोण्या खाली उतरून घेतल्या. म्हटलं हा आणलेला कापूससुद्धा भिजून जायचा. तर बघू शकता जोरदार असा पाऊस चालू झाला आणि पावसाचं काही लक्षणसुद्धा नसतं हो, लगेच असा अचानकच चालू होतो. असं वाटतं आज उघडला, पण कधी चालू होईल ना सांगताच येत नाही. असं पावसाने वैतागून सोडलेलं आहे का बस. आणि बघू शकता त्याच्यानंतर इकडं डाळबट्टीसाठी वरण शिजवलं आहे. तर 2-3 डाळी एकत्र शिजवून घेतल्या आणि मुगाची डाळ, हरभऱ्याची थोडीशी डाळ टाकली आणि 2-3 डाळी शिजवल्या. तर म्हटलं वरणाला फोडणी द्यावा. तर इकडं चालू होतं फोडणी द्यायचं काम. तर डाळबट्टीची रेसिपी खरं मला दाखवायची होती, पण पावसाने मला बाहेर जावं लागलं आणि कापसाच्या गोण्या जे काही सामान होतं ते पटकन इकडं शेडमध्ये आणून टाकावं लागलं. तर बघू शकता इकडं वरणाला पण मस्त फोडणी दिलेली आहे. आणि इकडं चालू आहे मस्त असं वरण उकळलं आणि डाळबट्टी आमच्या घरात सगळ्यांनाच आवडते. म्हटलं चला आज करूया. तर डाळबट्टी सुद्धा इकडे रवा 2 वाट्या रवा आणि 1 वाट्या गव्हाचं पीठ, त्याच्यात ओवा वगैरे टाकून मस्त शिजून घेतलं होतं. आणि आता इकडं चालू होतं तळायचं काम. तर डाळबट्टीसुद्धा तळली. तर खरंच तुम्हाला आता व्यथा शेतकरी रोज व्यथा सांगतो तो बिचारावर का तो कुणाला ऐकूशी वाटत नसेल, पण काय करणार आहे, पर्यायच नाही राहिलेला. तर चला आता म्हटलं चला जेवायला घेऊ. तर चला जेवणाची तयारी करते. तर आजचा व्हिडिओ येथेच एंडिंग करू. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.